सर्वांनी आता जो प्रवास केलात ना साहेब, या दरवाजापासून समोर एक प्लेन प्लास्टिक केलेली भिंत दिसते का तुम्हाला? याच्या मध्यंतरी आपल्याला एका एक लागून 4 जोते ओटे आहेत. या पूर्ण इलाक्याला छत्रपती शिवाजीराजांच्या राहत्या राजवाड्याचा परिसर म्हणून ओळखलं जातं. आपल्या महाराजांचा त्यांच्या काळातला जो राहता वाडा होता हा 2 मजले होता, पूर्ण वाडा एका लाकडी छपराचा होता, तो याच जागेवरती होता. इथली जागा, ही माती, हे ठिकाण किती आपल्यासाठी महत्वाचं याची कल्पना करा. पण चौसोपी लाकडी छपराचा राहता वाडा कसा असल्याची कल्पना करा. याच्यावरती जे चौकोनी बॉक्सवाले जे दगड दिसत आहेत ना, याच्यावरती चौकोनी सागवणी खांब होते, बँगलोरी खापऱ्या कुंभार नळीच्या कौलांचं छप्पर होतं, चहूबाजूने रंगीबिरंगी पैठण्यांच्या झालरी होत्या, कावदिव्यांच्या पंत्या मशाळीच्या उजेडात या राहत्या वाड्यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके राजे 10 वर्ष वास्तव्याला होते. किती वर्ष होते?
10 वर्ष.
1671 ते 1680. या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या रायगडाने असे काय 2 दिवस पाहिले. एक आनंदाचा सुद्धा होता आणि एक दुःखाचा सुद्धा होता. आनंदाचा दिवस म्हणजे 6 जून 1674चा राज्याभिषेक सोहळा. तो राजेशाही थाट, तो शाही पोशाख, या सर्वांचा जो साक्षीदार आहे ना, तो हा छत्रपती शिवरायांचा राहता वाडा. पण जो दिवस, जो क्षण या रायगडाच्या पदरी पडायला नको होता तो सुद्धा पडला गेला. तो म्हणजे 3 एप्रिल 1680 चैत्र पौर्णिमा होती, हनुमंत जयंतीचा दिवस होता. शनिवारच्या दुपारच्या 12च्या प्रहरी आपल्या लाडक्या राजांनी अखेरचा श्वास रायगडाच्या माथ्यावरती याच जागेवरती सोडला. साहेब, ही माती, ही जागा आपल्यासाठी आज सांगून जाते की तो काळ काय होता, तो दिवस काय होता आणि तो स्वराज्यातल्या प्रत्येक पोराला पोरकं करून गेलेला दिसतोय बघा. कारण की या जागेनं तो क्षण पाहिला गेला, पण या जागेनं एक लग्न सोहळा सुद्धा पाहिला गेला. तो म्हणजे तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल, राजाराम राजांचं लग्न, छत्रपती शिवरायांचे 2 नंबरचे चिरंजीव राजाराम महाराजांचं लग्न. प्रतापरावांचं नाव ऐकलं असेल. प्रतापराव गुजरांच्या मुलीशी जानकीशी जे लग्न सोहळा झाला तो इथेच झाला गेला. तो लग्न सोहळा कसा झाला असेल याची कल्पना करा. अखंड आयुष्य लाभलं ते 50 वर्षाचं होतं राजांना, पण 50 वर्ष कशी निघाली? 19 फेब्रुवारी 1630 ला आऊसाहेबांच्या पोटी जन्म घेतला शिवनेरी किल्ल्यावरती. वयाच्या 16 वर्षी स्वराज्याचं तोरण बनलं, तोरणा जिंकला. वयाच्या 44 वर्षी राजे रायगडावरती छत्रपती झाले. पण राज्य लाभलं किती हो साहेब? तर ते फक्त 6 वर्षाचंच होतं. आपले 50 वर्ष कशी निघतात? 20 वर्ष बालपणामध्ये आणि उरलेल्या 30 वर्षामध्ये मनासारखं एक स्वतंत्र घर बांधता येत नाही. म्हणून मनापासून एवढं सांगतोय की अनाम वीरा, अनाम वीरा जिथे झाला तुझा जीवनांत, पेटली न वात या धगधगत्या साम्राज्यवीरा, या धगधगत्या साम्राज्यवीरा. प्रशस्त वाडा इथे होता. कॉर्नरला पाण्याचे 3 टाके आहेत. ऐताकृती खड्डा, शिवकाळातलं स्नानगृह, हे पाहायला जाऊया आपण. जाण्यापूर्वी तुम्ही सर्वांनी चपला इथे खाली काढा, वरती जा, तिथली माती कपाळी लावा आणि मग पुढचं दर्शन करायला आपण पुढे जाऊ. चला वरती, चला वरती.